अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आपण सर्व स्वामी सेवेकरी स्वामींच्या खूप साऱ्या सेवा करत असतो आणि ज्यावेळेस स्वामी महाराजांची काहीही असो, स्वामी महाराजांची ज्या काही सेवा असो, तर त्या सेवा आपण हे नित्य नियमाने करत असतो. स्वामी महाराजांची नित्य सेवा करत असतो. आणि ज्यावेळेस दत्त महाराजांची जयंती म्हणा किंवा स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हणा किंवा स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हणा किंवा वेगवेगळे जे काही सण वार असतात, तर ते आपण योग्य त्या पद्धतीने साजरेही तितक्याच छान अशा पद्धतीने करत असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येकालाच या सेवा करणं शक्य होतं असं नाही, प्रत्येकाकडूनच या सेवा होतील असं नाही. खूप जणांकडून या सेवा होतात, त्या वेळात वेळ काढून ह्या सेवा करत असतात. पण बऱ्याच काही कामाअभावी, वेळेअभावी, आणखीन बरेच काही जॉब असतात म्हणा, काही ना काही कारण असतात, वेळच मिळत नाही, मग त्यांना या सेवा एवढ्या करणंच होत नाही. तर त्यांनी एकदम 10 मिनटाची ही सेवा आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आणि ही 10 मिनटाची सेवा आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला ही सेवा कधीही कितीही दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. असं नाही की एवढेच दिवस करा, तेवढेच दिवस करा. आता आज जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे तर लगेच तुम्ही उद्यापासून ही सेवा सुरू करू शकता. म्हणजे येत्या दत्त जयंतीपर्यंत तुमची सेवा कितीही दिवसाची तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि जर तुम्हाला संकल्पयुक्तच ही सेवा करायची असेल की मी एवढे दिवस ही सेवा करणार आहे, तेवढे दिवस ही सेवा करणार आहे, असं म्हणून जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तशी पण तुम्ही सेवा करू शकतात. आणि जर बघा, आता ज्यावेळेस आपण कोणतीही सेवा करतो आणि त्या सेवेचं आपल्याला फळ पण तितकंच छान असं मिळतं आणि आपल्याला त्या सेवेने एक वेगळं समाधान मिळतं, एक वेगळीच शक्ती आपल्या घरात निर्माण होते, एक वेगळं छान असं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. मग आपल्याला ही सेवा दररोजसुद्धा करावीशी वाटते, तर तुम्ही ही सेवा दररोजसुद्धा तुमच्या घरामध्ये करू शकतात. या सेवेला जास्त काही अटी नियम नाहीत आणि जे काही तुमचे अटी नियम आहेत, म्हणजे काय नेमकं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की जरूर करा.
तर बघा, आपण ज्यावेळेस काहीतरी स्वामी महाराजांचा समजा प्रकट दिन असेल, स्वामी महाराजांची जे काही व्रतवैकल्य आपण करणार असाल, समजा गुरुवार 11 गुरुवार म्हणा, 21 गुरुवार म्हणा, किंवा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार असाल किंवा दत्त जयंती असेल तर त्या दिवशीच आपण स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा अभिषेक करत असतो. वेळात वेळ काढून अभिषेक करत असतो आणि त्या अभिषेकला जास्त वेळ लागतो बघा, अर्धा तास लागतो किंवा ताससुद्धा लागू शकतो. पण तुम्हाला हा जो अभिषेक, मी अभिषेकची सेवा तुम्हाला सांगणार आहे, स्वामी महाराजांच्या अभिषेकची सेवा आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर ही सेवा करताना तुम्हाला जास्त काय नाही, एकदम 10 मिनिटात ही सेवा तुमची होऊन जाईल. आणि ती सेवा कशी करायची आहेत, ती सेवा करताना कोणते स्रोत मंत्र म्हणायचे आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, ज्या दिवशी आता समजा तुम्ही ही सेवा उद्यापासून लागलीच केली तरी चालते, तुमच्याकडे हा व्हिडिओ तुमच्यासमोर परवा आला तर त्या दिवशी, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, छान अशी आपली सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे, देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे, देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा करायच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरात मूर्ती असेल तर तुम्ही एक तामण घ्या, त्याच्यात थोडासा अष्टीगंध लावा, अक्षदा टाका, फूल ठेवा आणि त्याच्यात स्वामी महाराजांची मूर्ती ठेवा. आणि बघा, पंचामृत घ्या किंवा दह्या दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. दररोज तुम्हाला हे शक्य नसेल तर एकदम स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक करू शकतात. स्वच्छ पाण्याने सुद्धा तुम्ही दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक घ्या किंवा दूध घ्या किंवा पंचामृत घ्या, जे तुम्हाला शक्य असेल, जे तुमच्याकडं अवेलेबल दररोज असेल त्यानुसार तुम्ही अभिषेक करू शकतात. असं नाही की स्वामी असं म्हणत नाहीत की मला पंचामृतानेच अभिषेक घाला, मला दह्या दुधानेच अभिषेक घाला. स्वामी महाराजांना तुम्ही पाण्याने जर अभिषेक घातला तर ते सुद्धा स्वामी महाराजांपर्यंत सेवा पोहोचते. कारण श्रद्धा महत्त्वाची आहे, विश्वास महत्त्वाचा आहे आणि तुमची भावना, भाव महत्त्वाचा आहे. बाकी स्वामी महाराज कशाचीही आपल्याकडून आशा करत नसतात. आपण केलेली निस्वार्थपणे सेवा स्वामी महाराजांना खूप आवडते. त्याच्यामुळे कधीच घाबरायचं नाही की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मग मी स्वामींचा अभिषेक कसा करू, सेवा कशी करू. जशी होईल तशी साधी आणि सोपी तुम्ही सेवा करायची आहे. मग ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, गळती असेल तर तुम्ही गळती लावू शकता. गळती असेल तर 5 मिनिटात सेवा होऊन जाते, गळती नसेल तर 10 मिनिट तुम्हाला या सेवेला लागेल. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही सेवा करण्यासाठी तुमच्याकडं स्वामींची जी नित्यसेवेची पोथी असते तर ती पोथी असणं खूप गरजेचं आहे. कारण या पोथीमध्ये वेगवेगळे मंत्र, श्रोत, आरत्या सर्व काही माहिती या पोथीमध्ये दिलेली आहे आणि ही पोथी जर तुमच्याकडं असेल तर तुम्हाला कशाचीच अडचण पडणार नाही. सेवा खूप छान छान या पोथीमध्ये आहेत किंवा आरत्या आहेत स्वामी महाराजांच्या, कोणती आरती करायची तर त्यानुसार तुम्ही ही स्वामी चरित्र म्हणजे नित्यसेवेची पोथी तुमच्याकडं असणं खूप गरजेचं आहे. ही तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आवर्जून मिळते किंवा तुम्ही जिथं धार्मिक दुकानात समजा अक्कलकोटला गाणगापूरला जिथे जाताल तिथेसुद्धा तुम्हाला ही पोथी आवर्जून मिळेल. पण जास्तीत जास्त दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला ही पोथी मिळेल आणि ही सेवा दिंडोरी प्रणित केंद्रातून सांगितलेली सेवा आपल्या चॅनेलवरती असतात. एकदम साध्या आणि सोप्या आणि सर्वात प्रभावशाली या सेवा तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांची मूर्ती तामणात ठेवल्यानंतर मग तुम्हाला अभिषेक करता करता तुम्हाला सर्वात आधी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला पहिल्या दिवशीच म्हणायचं आहे. नंतर तुम्हाला फक्त 4 सेवा करायच्या आहेत. तर त्या 4 सेवा कोणत्या आहेत बघा, तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हणायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्हाला या सेवा म्हणायच्या आहेत. नंतर पुरुषसूक्त एक वेळेस म्हणायचं आहे, स्त्रीसूक्त एक वेळेस म्हणायचं आहे आणि नंतर पवमान सूक्त या 4 सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळेस करा किंवा 11 माळी करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्ही या मंत्राचा, या श्रोताचं पठण करायचं आहे. बघा, स्वामी स्तवन म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, पुरुष सूक्त म्हणायचं आहे, स्त्री सूक्त म्हणायचं आहे आणि नंतर पवमान सूक्त म्हणायचं आहे. सर्व सेवा तुम्हाला एक एक वेळेस फलश्रुतीसहित म्हणायच्या आहेत आणि नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि दत्त महाराजांचा जो कोणता म्हणजे तुम्हाला जो मंत्र येईल तो मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती असो किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असो, या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
म्हणजे येत्या दत्त जयंतीपर्यंत जेवढे दिवस होईल तेवढे दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्पित सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प कसा करायचा तो सुद्धा माहिती. बघा, ही सेवा जर तुम्ही केली तर घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे ती तर बाहेर जाईलच जाईल. पण ज्यावेळेस बघा बऱ्याचच्या घरामध्ये काय होतं की चिडचिडपणा होतो, सतत घरामध्ये किरकिरी भांडणं तंडणं होतात, घरामध्ये म्हणजे घरामध्ये आलं की लगेच बाहेर जावं असं वाटतं, घरामध्ये जास्त काळ थांबू वाटत नाही, घरामध्ये एक वेगळंच कसं तरी वातावरण घरामध्ये निर्माण होतो किंवा जे काही वेगवेगळे त्रास आपल्याला होत असतात तर त्याच्यातून सर्व व्याधीतून बाहेर काढणारा हा स्वामी महाराजांचा अभिषेकाची सेवा आहे. मग याने काय होतं बघा, जो तुम्ही दररोज स्वामी महाराजांना अभिषेक घातलेलं जे तीर्थ असतं तर ते तीर्थ सर्वात प्रभावी तीर्थ असतं. कारण जे काही आपण श्रोत मंत्र म्हणून स्वामी महाराजांचा अभिषेक केलेला असतो तर त्याच्यामध्ये त्याच्या जी लहरी आहेत तर त्या लहरी त्या तीर्थामध्ये त्या पंचामृतामध्ये गेलेल्या असतात आणि त्याच्यामुळे तो एकदम तीर्थ हे एकदम दिव्य आणि चमत्कारी ते तीर्थ बनलेलं असतं. मग ते तीर्थ तुम्ही घरातील लहान मुलांना द्या, जी काही बाधित व्यक्ती आहे त्यांना द्या, जी व्यसन सतत व्यसन करत असेल त्या व्यक्तींना द्या, किंवा घरामध्ये चहूबाजूंना बाथरूम सोडून चहूबाजूंना तुम्ही घरामध्ये ते तीर्थ शिंपडा आणि सर्वांनी एक एक चमचासुद्धा ते तीर्थ पिलं तरी चालतं. याने काय होतं, दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक तुमच्या घरात घडला जातो, होत असतो आणि घरात एक वेगळंच प्रसन्न आनंदमय वातावरण निर्माण होतं. आणि घरातील जी काही बाहेरील बाधा आहे, जी काही बघा अशा जी काही जादूटोणा करणी म्हणा, तर ती आपल्या घरामध्ये थांबत नाही, ती निघून जाते. कारण आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची दिव्य शक्ती आलेली असते. स्वामी महाराज आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं स्थान असतं. त्याच्यामुळे ह्या जे काही या जे निगेटिव्हिटी जी असती ती आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. आणि जर हे चमत्कारी तीर्थ जर दररोज आपल्या घरामध्ये सर्वांनी पिलं किंवा घरामध्ये शिंपडलं तर घरातील सर्व काही वाईट बाधा निघून जातील आणि आपल्या घरातील आनंदमय वातावरण राहील. आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहे, ज्या काही तुमची मनोकामना आहे की ही पूर्ण व्हावी, असं व्हावं तसं व्हावं, जे काही तुमचे स्वप्न आहेत तर ते स्वप्नसुद्धा तुमचे स्वामी महाराज साकार करतील. कष्ट करा, कष्टाला देवाची साथ असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केले तर त्याला त्याचं फळ तुम्हाला स्वामी महाराज, दत्त महाराज नक्की देतील. आणि हे तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक जर नित्यसेवेमध्ये जर तुम्ही दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक केला तर बघा तुम्ही स्वतः या सेवेचा अनुभव घ्याल.
चिडचिड करणारे मुलं असो, व्यसनाधीन असलेले माणसं घरात असो किंवा सतत वादविवाद नवरा बायको मध्ये होत असेल किंवा शिक्षणामध्ये मूल कमजोर असेल किंवा तुमच्या नोकरीमध्ये काही अडचण येत असेल, काहीही प्रश्न असो, त्याच्यावर 100% प्रभावी असा हा उपाय होणार आहे, ही सेवा होणार आहे आणि ह्या तीर्थ होणार आहे. तुम्ही जर तुमची इच्छा सांगून हा संकल्पयुक्त जर ही दररोज स्वामी महाराजांची अभिषेकची सेवा केली तरी पण खूप छान अशी ही सेवा आहे. आणि बघा, ही सेवा करताना ज्यावेळेस तुम्ही दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक तुमच्या घरात होणार आहे तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः तर करायचंच नाही, पण ज्यावेळेस तुमच्या घरातील व्यक्ती मांसाहार करतील तर त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा नाही, स्वामी महाराजांची कोणतीच सेवा तुमच्या घरात करायची नाही. त्या दिवशी तुम्ही राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही ही सेवा नंतर सर्व काही घर स्वच्छ करून तुम्ही ही सेवा करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.